नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील राष्ट्रीय उद्यान राज्यानुसार, जिल्ह्यानुसार आणि ठिकाणानुसार किंवा ठिकाणानुसार लक्षात ठेवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. म्हणजे जेवढे जेवढे सरळ सेवेच्या परीक्षा लागतात, म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद, रेल्वे किंवा इतर आणखी कोणत्याही सरळ सेवा परीक्षांना याच्यावर एक मार्काला प्रश्न येऊ शकतो किंवा MPSC परीक्षेमध्ये PSI, ST, ASO मध्ये याच्यावर जोड्या लावायला सगळे विचारलं जाऊ शकतो. तर सुरुवात करूया व्हिडिओला. आता पहिला बघा, Jim Corbett national park. Jim Corbett national park याची स्थापना 1936 मध्ये झालेली आहे. भारतातील पहिला राष्ट्रीय उद्यान, पहिलं नॅशनल पार्क म्हणून याची ओळख आहे. सर्वात पहिला व्याघ्र प्रकल्प म्हणून देखील ओळख आहे. जिल्हा नैनिताल, राज्य उत्तराखंड मध्ये आहे. जिम कॉर्बेट नॅशनल पार्क लक्षात ठेवायला विसरू नका, भारतातील पहिलं राष्ट्रीय उद्यान. आता बघा, बन्नेरघट्टा राष्ट्रीय उद्यान हे बंगळूर कर्नाटकमध्ये हत्तींसाठी खास प्रसिद्ध आहे. परत नागरहोल राष्ट्रीय उद्यान कुर्ग कर्नाटक या राज्यामध्ये आहे. बंदीपूर राष्ट्रीय उद्यान म्हैसूर कर्नाटकमध्ये आहे. बघा, या ठिकाणी लगातार मी कर्नाटक राज्यातील दोन राष्ट्रीय उद्यानं घेतलेली आहेत. आता बघा, हजारीबाग राष्ट्रीय उद्यान हजारीबाग झारखंड या राज्यामध्ये आहे. आता पुढचं पाहूया, बेटला राष्ट्रीय उद्यान पलामू झारखंड या ठिकाणी आहे. आता पुढचं पाहूया, शिवपुरी राष्ट्रीय उद्यान शिवपुरी मध्य प्रदेश या ठिकाणी आहे. कान्हा राष्ट्रीय उद्यान किंवा कान्हा नॅशनल पार्क हे वाघांसाठी खास प्रसिद्ध आहे. मांडला मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. आता पुढे पाहूया, Bandhavgarh national park. Bandhavgarh national park हे उमरिया मध्य प्रदेश या राज्यात आहे. आता बघा, पेंच राष्ट्रीय उद्यान सिवनी मध्य प्रदेश या ठिकाणी आहे. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान जोरहाट आसाम. काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाचं वैशिष्ट्य म्हणजे हे एक शिंगी गेंड्यासाठी खास प्रसिद्ध आहे. भरतपूर राष्ट्रीय उद्यान हे भरतपूर राजस्थान या ठिकाणी आहे. खास पक्ष्यांसाठी हे प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान आहे. आता वालडावार राष्ट्रीय उद्यान भावनगर गुजरात या राज्यामध्ये आहे. खास लांडग्यांसाठी खास प्रसिद्ध आहे. गिंडी राष्ट्रीय उद्यान चेन्नई तामिळनाडू या ठिकाणी आहे. दुधवा नॅशनल पार्क लखीमपूर उत्तर प्रदेश या राज्यात आहे. आता रोहला किंवा रोहिया नॅशनल पार्क कुलू हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. आता संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील आणि बोरिवली, मुंबईमधील बोरिवली हे ठिकाण आहे. आता मुंबई उपनगरामध्ये मांडलं तर तीन तालुके आहेत, कुर्ला, अंधेरी आणि बोरिवली हे तीन तालुके मिळून मुंबई उपनगर हा जिल्हा तयार झाला आहे. महाराष्ट्रामध्ये आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे खास वाघांसाठी प्रसिद्ध आहे.
आता ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर महाराष्ट्रामध्ये आहे. हे देखील वाघांसाठी खास प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान आहे. आता मेळघाट राष्ट्रीय उद्यान, त्याला दुसरं नाव कोणतं आहे? मेळघाट राष्ट्रीय उद्यानाला गुगामल राष्ट्रीय उद्यान, हे देखील वाघांसाठी प्रसिद्ध आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे. आता बघा, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान गोंदिया महाराष्ट्रामध्ये आहे. आता पुढे पाहूया, चांदोली राष्ट्रीय उद्यान हे सांगली महाराष्ट्रामध्ये आहे. आता परीक्षेला प्रश्न कशा प्रकारे येतात ते आपण पाहणार आहोत. आता बघा कसा प्रश्न येऊ शकतो. आता संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? आता कोणत्या राज्यामध्ये आहे हे जास्त लोकांना येऊ शकतं, पण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे किंवा कोणत्या तालुक्यामध्ये आहे असा देखील प्रश्न आला तर विद्यार्थी गडबडीत जाऊ शकतात आणि तालुका आणि जिल्ह्यामध्ये त्यांचं जमलिंग होऊ शकतं. आता तालुका म्हटलं की मुंबई उपनगरामध्ये 3 तालुके, कुर्ला, अंधेरी आणि बोरिवली. आता हे बोरिवली या तालुक्यामध्ये मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये आहे. आता बघा अजून कशा प्रकारे येऊ शकतो प्रश्न, भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? तर जिम कॉर्बेट नॅशनल पार्क हे कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. किंवा जोड्या लावायला देखील परीक्षेला येऊ शकतं. किंवा आता बघा, मेळघाट राष्ट्रीय उद्यान, याला गुगामल राष्ट्रीय उद्यान या नावाने ओळखले जाते. कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? वाघांसाठी खास प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे कोणताही प्रश्न आला तरी तुम्हाला एक मार्क सहज मिळाला पाहिजे. भारतातील राष्ट्रीय उद्यान तर आपण आज राज्यानुसार, जिल्ह्यानुसार किंवा ठिकाणानुसार पाहिली. तर हा व्हिडिओ जर तुम्ही सुरुवातीपासून जर बघितला असेल तर तुम्हाला सर्व जेवढ्या जेवढ्या स्पर्धा परीक्षा आहेत, जेवढ्या जेवढ्या सरळ सेवा परीक्षा आहेत, म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक, शिपाई, वन विभाग, शिवाय रेल्वे वगैरे इतर तत्सम कोणत्याही परीक्षांना एक मार्क सहज मिळून जाईल. जर हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे आमचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.